राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांनी त्यांचा किसना देऊन 25 गाड्या आम्ही केल्या, एकही गुलाल न पडता आणि तेवढ्या चांगल्या चांगल्या गाड्या केल्या. या क्षेत्रात असे पण पाहिलेत आम्ही दिवस का 22-22 फोन करून सुद्धा माणूस फोन उचलत नाही. मागच्या वर्षी एंडिंगला ज्या बैलामध्ये 6 गाड्या जिंकल्यात, या वर्षी तो माणूस आमचा 22 फोन करून फोन उचलत नाही. म्हणजे हा क्षेत्र बघा कसा आहे, बदल घडला.
बदल घडला. बरोबर.
हा गुलाल कंटिन्यू पडले होते. कोणी कोणाला या क्षेत्रात विचारत नाही गुलाल पडल्यावर, पण भावासारखा मित्र आणि मित्रासारखा भाऊ काल रात्री फोन केला, उद्या बैल पाहिजे बोलला, टेम्पोत भरून घेऊन ये, गाडी उद्या आपली करू. खेळ चांगलाच आहे, यामध्ये कोणाचं काही वाईट नाही, खेळ खूप चांगला आहे. फक्त विषय एवढा आहे का माणसं बदलली गेली, माणसं बदलली गेली.
माणसा बदल झाली.
आज त्यांची बैल गुलाल आहेत, आपला थोडा बॅक फुटला, आपला बैल पळतो, पण कसं असतं काही कारणामुळे आपली गाडी पळते, बैलामुळे गाडी कधी गाडी पडत नाही.
बरोबर. मित्रांनो, तुम्ही या साईडला बघू शकता, रेडगडच्या मैदानामध्ये चांगली अशी गाडी पळाली. आडवलीकरांचा शंभू आणि उरणचा सोन्या अशी गाडी पळाली.
सोन्या.
आपण विचारूया, किरण दादा बसल्यात. किरण दादा नमस्कार.
नमस्कार.
भाऊ तुम्हाला नमस्कार. काय सांगाल, छान जोडी पळते आणि इथं पण छान गुलाल घेतलाय.
आज सर्वस्व श्रेय मी देईन आमच्या वडिलांना, शुभमला आणि आमची जी पूर्ण टीम आहे त्यांना, कारण की आमचे 6 गुलाल कंटिन्यू पडले होते. कोणी कोणाला या क्षेत्रात विचारत नाही गुलाल पडल्यावर, पण भावासारखा मित्र आणि मित्रासारखा भाऊ काल रात्री फोन केला, उद्या बैल पाहिजे बोलला, टेम्पोत भरून घेऊन ये, गाडी उद्या आपली करू. आज सर्वांचं नियोजन चांगला झाला, प्रेमाने झाला आणि आम्ही ज्यांची शर्यत खेळलो ती पण प्रेमाने खेळलो आणि गुलाल प्राप्त झाला.
बरोबर आहे. आता सोन्या आणि शंभू आताच पळाली का सहा गुलाल पडली याच गाडीची पडली?
नाही, खिडकालीला याच हिचा गुलाल पडला गाडीचा, पण आमची हे झालेली चुकी, छकडा थोडा शॉर्ट होता, पण आम्हाला माहिती आहे का आमची दोन्ही बैल काय करू शकतात आणि आज पुन्हा ती गाडी पलवली आणि आज गुलाल झाला.
बरोबर आहे. आता इथे येण्याचं नियोजन कसं काय केलं?
इथे नियोजन का आपल्या परिसरात मैदान नव्हते, यांच्या साईडला मैदान आहेत पनवेल साईडला, तर ते बोलले बैल घेऊन या आणि आमचं कालच रात्री नियोजन झाला आणि आज इथं आणली बैल आणि गुलाल झाला.
बरोबर आहे. आता गाडी छान पळाली, मला वाटतं मी पण बघितली, टाकाटाकीमध्ये गाडी पळत होती.
हो.
काय बोलाल?
नाही,
समोरची गाडी पण चांगलीच होती, आपली पण गाडी तशीच घासून पळाली, पण चांगली झाली.
बरोबर आहे. बरोबर
चारी बैल चांगली होती, थोडीशी आपली थोडी एक्स्ट्रा पळाली आणि गुलाल झाला.
बरोबर आहे. आता बैलांची माहिती द्या ना विशेष. आता पहिले तुमच्या मी सोन्याची माहिती, शंभूची माहिती घेईन, त्यानंतर सोन्याची, शंभूची माहिती द्या ना.
शंभू, आपला शंभू 2020 रोजी सप्टेंबरचे 7 सप्टेंबर 2020 रोजी आपण वासरू घेतलेला 11 महिन्याचा आणि तिथून 5-6 महिने का आपल्याला नवीन बैल असल्यामुळे लवकर पैरे वगैरे झाले नाही आणि त्याच्यानंतर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांनी त्यांचा किसना देऊन 25 गाड्या आम्ही केल्या, एकही गुलाल न पडता आणि तेवढ्या चांगल्या चांगल्या गाड्या केल्या. आणि त्याच्यानंतर आम्हाला पैरा दिला स्वर्गीय निखिल दादा प्रतिष्ठान खांडपे भिवंडी यांचा हरण्या, नितेश शेठ पाटील त्यांचा हरण्या बैल त्यात पण आमच्या 19 गाड्या झाल्या कंटिन्यू, एकही गाडी न पडता. आणि त्याच्यानंतर वेगवेगळ्या पायऱ्यामध्ये पळून बैल नेहमी गुलालात आहे. पण या वर्षी आणि थोडासा मागच्या वर्षी थोडासा बॅकफूट होता, पण कायम बैल गुलालात आहे आणि आम्हाला गुलालात राहायला तोच आमच्या मनाला एकदम म्हणजे आनंद वाटतं.
बरोबर.
बाकी पैशाचा आणि विषय ना आमच्याजवळ.
बरोबर. आता 5 वर्षापासून तुम्ही संभाल करता आणि तिथून कंटिन्यू त्याचं उतार चढाव बघत आल्यात.
हो.
काय वाटतं तुम्हाला, काय केलं तुमच्यासाठी त्यांनी, काय बोलाल?
बघा, या क्षेत्रात वडिलांचा नाद पहिले होता, पण तेव्हा आम्ही लहान लहान असल्यामुळे काय आम्हाला एवढी माहिती नाही बैलांची. पण त्यांच्या क्षेत्रात पण त्यावेळी चांगला नाव केलेलं आहे, गाड्या चांगल्या केल्यात. त्याच्यानंतर काही कालानंतर आमचा एक बैल होता चांगला, टिक्या म्हणून पळायचा. आज त्याचा आशीर्वाद आमच्यावर आहे आणि आमच्या पूर्ण कुटुंबावर आहे.
बरोबर.
तो बैल आमचा ऍक्सिडेंट झालेला. आम्ही ह्याच्या एवढे लहान लहान असताना आमचा गोलवलीला ऍक्सिडेंट झाला. माझ्या काकाचा मुलगा होता, मी होता आणि पप्पा होते. तर तिथून आम्ही तो नाद बंद केला. बंद केल्यानंतर त्याचा आशीर्वाद म्हणजे त्याचा आशीर्वाद लागला. आणि त्याच्यानंतर आम्हाला म्हणजे कुटुंबामध्ये घरामध्ये भरभराटी होत गेली ती आतापर्यंत. आणि शंभूच्या पावलाने अजून चांगली आहे.
बरोबर आहे. आता नियोजन वगैरे कसं काय असतं तुमचं? कारण आता पायऱ्यांच्या तुम्ही सांगितलं पूर्वीच्या कालामध्ये खूप साऱ्या गाड्या किसनासोबत, त्यानंतर अजून हारण्यासोबत झालेल्या आहेत.
हरण्या.
त्यावेळेला पण खूप साऱ्या पायऱ्यांच्या मागण्या असतील.
तेव्हा कसं असतं भाऊ, या क्षेत्रात गुलालाला खूप महत्व आहे. ज्याचा बैल गुलालात असतो त्यांना लोक बैल आवर्जून देतात किंवा फोन करून देतात. जेव्हा आमची गाडी आधी होती पळत किसना आणि शंभूची, तेव्हा भाऊ आमचे म्हणजे तिथून आमचे मैत्री संबंध आहेत. आणि तेव्हा लोक आवर्जून फोन करायचे, आम्हाला पैरे द्या, आम्हाला पैरे द्या. पण कसं असतं, जी गाडी गुलाला असते ती आपण सहसा फोडत नाही.
बरोबर आहे.
आणि खूप लोकांचे उपकार आहेत आपल्यावर पण या 5 वर्षात, ज्यांनी एक शब्दात फोन करून, आम्ही फोन करून त्यांनी बैल दिलाय. आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून आणि तुमच्या माध्यमातून त्यांचे खूप आभार मानतो. पण या क्षेत्रात असे पण पाहिलेत आम्ही दिवस का 22-22 फोन करून सुद्धा माणूस फोन उचलत नाही. मागच्या वर्षी एंडिंगला ज्या बैलामध्ये 6 गाड्या जिंकल्यात, या वर्षी तो माणूस आमचा 22 फोन करून फोन उचलत नाही. म्हणजे हा क्षेत्र बघा कसा आहे, बदल घडला.
बदल घडला. बरोबर आहे.
आणि आम्हाला बैल आमचा चांगलाच आहे, गुलालात राहो, कधी हारजीत आहे. एक खेळाच्या दोन बाजू आहेत, हारजीत होते आणि त्यामध्ये आम्हाला हार पण मान्य आहे आणि जीत पण मान्य आहे.
बरोबर.
त्यामध्ये आम्ही खूप खुश आहोत.
बरोबर. आता जसं तुम्ही सांगितलं की 22-22 फोन करून फोन न उचलत ना, आता मग खेळ एक चांगल्या म्हणजे दिशेने चाललंय की वाईट दिशेने चाललंय, काय बोलाल तुम्ही?
नाही नाही, खेळ चांगलाच आहे, यामध्ये कोणाचं काही वाईट नाही, खेळ खूप चांगला आहे. फक्त विषय एवढा आहे का माणसं बदलली गेली, माणसं बदलली गेली.
माणसं बदल झाली.
आज त्यांची बैल गुलाल आहेत, आपला थोडा बॅक फुटला, आपला बैल पळतो. पण कसं असतं, काही कारणामुळे आपली गाडी पळते, बैलामुळे गाडी कधी गाडी पडत नाही.
बरोबर आहे.
गलती आपली असते. आता मागच्या महिन्यात उदाहरण सांगतो, खिडकालीला आम्ही दोघं भाऊच आहेत. आमचं दोघांचं अशी मजाक चालू असतं. गाडी टेम्पोतून छेकडा उतरले, त्याला बोललो का छेकडा लागल, पण आम्ही तेवढं ध्यान नाही दिलं, पण शेवटी चुकी आमचीच झाली ना ती. मग त्यामुळे बैलांना दोष देऊ काय फायदा नाही.
बरोबर आहे. आणि जसं आता यो साच पलतय, आता 2 वेळा एक हार झाली, एक विजय झाला, मग आता पुढे पण पलवाचा काय विचार आहे?
आता हा साज आतापासून नाही पळत, 24 पासून आमचा हा साज पळतो. त्याचा बादल म्हणून आहे, याची सर्व बैल याची सगळी बैल पळतात बाहेरनं, आपला आतून पळतो.
माझा कोणता पण बैल असू दे, बैलात पळतो. यांनी फोन करायचा, आम्ही बैल घेऊन यायचा.
दोन्ही साईडनं आमची गाडी पळते. त्याचा हिंदकेसरी बाजीराव, जेव्हा कोणी हिंदकेसरी बैल मला दिला नाही तेव्हा पहिले यांनी दिले मला.
शरद मारली होती.
तेव्हा शरद म्हणजे शर्यत जिंकली. नंतर आम्ही वरती गेलो घाटावर, तेव्हा बिनजोड होता, तेव्हा मोठी गाडी मारली. त्याच्यानंतर त्याचा बादल होता, ती पण गाडी मारली. आता सोन्या आला, ती पण गाडी मारली. त्याची खूप बैल आहेत, पण त्या बैलामध्ये शंभू कंटिन्यू पळतो.
बरोबर आहे. आता जसं आता भाऊनी सांगितलं की दादांच्या विषयी, तुमच्या विषयी सांगितले, काय सांगाल तुम्ही आता तुमच्या सोन्याविषयी माहिती द्या थोडीशी.
सोन्या बैल आता आम्ही नवीनच आणलाय. नाशिककरांचा पहिला बैल होता तो, आता पण आपला आतला बैल होता, आता नवीन आणलेला. त्यासाठी बैल नव्हता. कोणाकडे बैल मागितला की सांगायचे नियोजन झालाय, आज करू उद्या करू. मग त्यामुळे आम्ही काय केला, बोललो आता बाहेरचा आपला बैल नाही आहे दुसरा, मग हा डायरेक्ट नवीनच आणला, नवीन विकत घेतला.
बरोबर आहे.
आत्ताच नवीन विकत घेतलाय, त्याच्यात 3-4 गुलाला झालेले आहेत.
बरोबर आहे. आता सुरुवातीपासून तुम्ही सोबत पैऱ्यामध्ये पळत आहात, दादांनी सांगितलं, किरण दादा आणि तुम्ही कुठेतरी भावासारखे संबंध झालेत आमच्या या क्षेत्रामध्ये. आणि येणाऱ्या कालामध्ये आता किरण दादाच्या दावणीला पण नवीन काही खरेदी आल्यानंतर मग पैरा हा कंटिन्यू करणार का?
ही त्याची बैल म्हणजे माझीच बैल आणि माझी बैल ही याची बैल, हे आमच्या दोघांमध्ये असं आहे.
याचीच बैल.
यांनी फोन करायचा किंवा मी फोन करायचा, आम्ही बैल घेऊन येतो मैदानात.
बरोबर आहे. बरोबर. आता किरण दादाची आजची गाडी पलवली, ड्रायव्हर विषयी द्या ना माहिती.
ड्रायव्हर आमचा आमच्या कुटुंबातलाच आहे, विशाल ड्रायव्हर खरड, पप्पाच्या मावशीचा, पप्पाची मावशी, तिचा तो नातू. आणि आम्ही एकाच, आणि तो पहिले येऊन बसतो गाडीवर, आता येऊन बसतो.
बरोबर.
आता त्याला मी आवाज दिला, ऍक्च्युली याला बसवणार होतो गणपत ड्रायव्हरला, पण काय असतात गाड्या प्रत्येकाच्या पुढे मागं असतात. त्याला आवाज दिला, तो येऊन बसला आणि गाडी झाली.
बरोबर आहे. आता काही अनुभव तुमचा पूर्वीचा किंवा आताचा काय बोलाल?
बघा, या क्षेत्राचा अनुभव एकच सांगेन मी का लहान गाडा मालकाची बैल पळतात, नाही असं नाही, पण पैऱ्यासाठी खूप अडचणी येतात. आणि जरी आमचा असं नाही का बाबा शंभूला रोज प्रत्येक मैदानात पैरा झाला तर आम्ही वर्षातून 20 गाड्या केलो, पण पैरा झाले तर कोणी गोडी बैल दिला तर आम्ही अड्ड्यात बैल घेऊन जातो. आणि अनुभव एवढाच बोलेन, ज्याच्या अंगावर गुलाल आहे त्याला लोक 100 लोक विचारतात, ज्याच्या नाही आहे त्याला कोणी विचारत नाही.
बरोबर. चला आता हाच अनुभव घेऊन तुम्ही पुढे पण पलवा. मी थोडक्यात त्यांची पण माहिती घेतो जे बैल सांभाळतात त्यांची. मित्रांनो, तुम्ही बघू शकता सोने आणि सोन्याचं नियोजन करतात ही मुलं बघा, यंग मुलं आहेत. काय बोलशील आजचा हा गुलाल, काय बोलाल?
काय ना, सुंदर अशी गाडी पळाली. आमच्या बैलांचा विश्वास होता, ती सोन्याने करून दाखवला.
बरोबर आहे, म्हणजे गुलाल मिळवला.
मिळवला सर.
कसं काही नियोजन असतं, कोण सांभाळणी करतं?
हे असते सगळे पोरं असतात, राजा बुवा पुरण हे सांभाळ करतात.
सांभाळणे आम्ही करतो,
बरोबर आहे.
नियोजनाचा मालक बघतो.
मालक बघता आणि सांभाळणे
शुभम ठाकूर बेंडकर हे नियोजन बघतात सगळं बैलाचं.
आणि सांभाळ करताना काय म्हणजे अनुभव आला तुम्हाला की या क्षेत्रामध्ये आपण पुढे जायचं आहे तर एखाद्या वेळेला कधी आता जसं तुम्ही दादाच्या नियोजनामध्ये आहात तर तुम्ही गाडा मालक होण्याचं काही असं स्वप्न बघतात का, काय बोला?
स्वप्न तर चिकार येतात, पण असा साथ कोणची लागते अशी आमच्या वाटी शुभम झाली साथ, तर अशी अजून साथ पाहिजे आम्हाला.
बरोबर आहे. आता सोन्याविषयी अजून काय माहिती त्याला, कसं आहे दावणीला तो?
काय नाही, दावणीला बरं आहे, पलताना ना म्हणजे गाडी बाजूला लागते, जेवढी गाडी पळेल ना बाजूची तेवढा बघून पळेल बैल आमचा.
म्हणजे गाडी बघून पलतोय तो आणि आज पण गाडी बघूनच पळाला.
हा, आणि बैलाचं वैशिष्ट्य आहे शेपटीचा आकडा आहे ना वरती करून पळते बैल
लास्ट पर्यंत
म्हणजे प्रत्येक शर्यतीला
लास्टपर्यंत, सुट्टीपासून तर सुट्टापर्यंत बैल शेपटीवर करून पळतंय.
सेफ्टी वर करून म्हणजे ती त्याची ओळख आहे.
हा ओळख आहे.
बरोबर. आता काय तुम्हाला तुमचं नाव करून दिलंय खूप मोठा, जसं आता
काय ना राजा बुवा ग्रुप आहे तो टॉपला जाईल आणि टॉपला जाणार.
टॉपलाच राहणार. बरोबर. अजून काय अपेक्षा असतील त्याच्याकडून?
अपेक्षा तर काय नाही होती ती आम्ही बैलाने करून दाखवली.
सर्व करून दाखवलेत.
हा
आता जो शंभू पलाला, या शंभू आडवलीच्या शंभूविषयी काय माहिती द्याल?
काय ना सुंदर अशी गाडी पळाली सोन्या आणि शंभूची, अशीच गाडी पुढे पण नियोजन भेटणार आपल्याला.
बरोबर आहे.
त्याच्या अगोदर आमची बादलची आणि शंभूची गाडी पळायची,
बादल आणि शंभू पण गाडी पलायची ना,
आणि हिंद केसरी बाजीराव आणि गाडी पळायची.
बाजीरावची पण गाडी पळायची.
ही गाडी पण पलायची.
हा
दावणीचे आमचे सगळे पहिले शंभूसोबत पळालेले,
बरोबर आहे. आता याच्या पुढे पण कंटिन्यू राहणार आहे असं.
याच्या पुढे पण कंटिन्यू राहतील
राहतील.
बरोबर.
आणि राहणार.
चला जाता तर शेवटचा प्रश्न घेतो, आजचा गुलालाचं किती महत्व होता, काय बोलाल?
खूप महत्वाचं.
आज शुभम दादांनी किरण दादाला फोन केला, तुला बैल पाहिजे मला, आज बैल दिला आणि आज गुलाल झाला सांगा.
बरोबर, म्हणजे हेच गुलालाचं महत्व होतं आजच्या.